नमस्ते मित्रांनो, आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे बरं का, कावळ्याची. एकदा एक कावळा आकाशात उडू लागला. उडता उडता त्याला तहान लागली बरं का. मग तो खाली बघायला लागला, कुठं काही पाणी दिसतंय का. मग त्याला एक माठ दिसला. तो त्या माठाजवळ गेला तर मग त्या माठात चिल्लूभर पाणी होतं, चिल्लूभर म्हणजे एवढं पण नसेल. तर मग बाजूला असे खडे पडले होते, तर मग ते खडे उचलून त्यानं त्या माठात टाकले. ते पाणी वर आलं, त्यानं ते पिऊन टाकलं. काही दिवस गेले, काही वर्ष गेले, तो कावळा म्हातारा झाला. आता त्याला लेकरं झाले होते. मग त्याचा मुलगा, ह्याच्या पुढे खूप मजेशीर आहे बरं का. त्याचा मुलगा म्हणजे बंडू. तो तसंच आकाशात उडू लागला. एके दिवशी त्याला पण तहान लागली, सेम त्याच्या पप्पासारखं. मग तो खाली बघायला लागला, खाली काही दिसतंय का, काय दिसतंय का. मग त्याला सुद्धा एक माठ दिसला. त्याच्या मागं पण खूप थोडंसंच पाणी होतं बरं का. त्याला वाटलं आपण कशाला कष्ट करत बसायचं. बाजूला एक स्ट्रॉ पडला होता बरं का. एका मुलीनं ज्यूस पिऊन ते स्ट्रॉ फेकून दिला होता. ते स्ट्रॉ घेतला, त्या माठात असा फेकला आणि ते पाणी म्हणजे तो वडायला गेला की ते स्ट्रॉचमध्ये बुडून गेला. मग तो आता काय करायचं काय करायचं म्हणू लागला. तितक्यात त्याला एक पुंगळी दिसली बरं का. पुंगळी, पेनची पुंगळी नसते का, त्याचा त्यानं टोक काढून घेतलं आणि म्हणजे त्याच्या चोचीनं टोक काढून घेतलं आणि तो त्यानं पाणी प्यायला लागला. मग तेव्हा मात्र त्याला नीट पाणी पिता आलं बरं का. तो खूप आळशी होता म्हणून त्यानं तसं केलं. पण कधीकधी आळशीपणाही चांगला असतो बरं का, असं मला वाटतं. पण आळशीपणा रिअलमध्ये करायला नको आहे. आता जसं की ह्या कावळ्यानं चतुरपणा दाखवला, आळशीपणा केला नाही. त्यानं म्हणजे कसं तर नवीन असा हे शोध लावून दिला दुसऱ्यांना. धन्यवाद.